नमस्कार, welcome back to my YouTube channel गावरान एक अस्सल चवमध्ये मी पूजा तुमचं स्वागत करते. आणि आज आपण चटपटीत, झणझणीत आणि सगळ्यांच्या तोंडाला चव आणणारी जत्रेमधील गाड्यावर मिळते अगदी सेम तशीच भेळ बनवायचे. एक भांडं घेतले सगळ्यात आधी. नंतर ह्यामध्ये मी बाजारातून आणलेले मुरमुरे होते, ह्यामध्ये सगळं मिक्स आहे. मोठी शेव, खारी बुंदी, मका चिवडा हे सगळे ह्या फरसाण्यामध्ये मिक्स आहे. आता मुरमुरे टाकून घेतलेला आहे. एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि एक मोठं बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. नंतर ह्यामध्ये कोथिंबीर टाकूया बारीक चिरलेली. तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत त्या. ह्या मुरमुऱ्यांमध्ये आपल्याला आता मसाला ॲड करायचा आहे. ती लाल तिखट एक चमचा टाकून घेतलाय. आणि आता ह्या मुरमुऱ्यांमध्ये आपल्याला सेंधवा नमक टाकायचं आहे थोडंसं. नसेल तर आपलं घरचं साधं मीठ टाकलं तरीही चालेल. थोडासा चाट मसाला टाकूया, ज्याच्यामुळे चव वाढते का नाही तो पदार्थ आपल्याला टाकायचा आहे. म्हणजे चिंचकोळ टाकून घ्यायचा आहे. अर्धी वाटी चिंचकोळ घेतलाय. भेळमध्ये असतात ते सगळे जिन्नस आपण टाकून घेतलेलं आहे ती. तर हे सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थित, म्हणजे चिंचकोळ सगळ्या बाजूला लागला पाहिजे मुरमुऱ्यांच्या, असं मिक्स करून घेऊया. चमच्याने मिक्स करूया सगळ्यात आधी. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला कसं मिक्स करायचं तसं करा. बघू शकता किती मस्त आपली भेळ तयार झालेली. जत्रेमधील गाड्यावर जशी मिळते का नाही सेम तशी टेस्ट लागते. घरामध्ये कधी जर वेगळं बनवून खावंसं वाटत असेल तर ही भेळ तुम्ही बनवू शकताय, लहान मुलांना पण बनवून देऊ शकताय. चला आता हिची आपण प्लेटिंग करूया. प्लेटमध्ये टाकलेलं आहे ही भेळ. आता ह्याच्यावरती बारीक शेव पसरवून घ्यायचे आणि एक हिरवी मिरची ठेवायची आहे खाण्यासाठी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी गावरान एक अस्सल चवला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला प्रेस करा. भेटू अशाच नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. Thanks for watching.